नाही नाही नंतर भेटायला आले त्यांच्या नावाने करतो. तर ते त्यांच्या पद्धतीने हे होईल आणि बाकी तुम्हाला पुढं मागे काय लागलं तर 100% आपण जसं ठरलंय तशी कारखाना मदत करू.
हां, मागे.
आणि आता लेकराकडे पहा, ते पोरगं इतकं गोड आहे बिचारं.
हुशार आहे.
चला.
काही नाही, काही नाही, सर तर येणारच नाही ना आता.
नाही येत आता, त्याला इलाज नाही.
हो.
कारखान्यामध्ये या ठिकाणी जो स्फोट झाला यांनी यामध्ये आबासाहेब शंकर पारखे नावाचे युवक सिरसगाव येथील मृत पावले. या कुटुंबाला आर्थिक मदत मिळवून देत राहुलभैया लोणीकर प्रदेश सचिव भाजपा यांनी या कुटुंबाला भेट दिलेली आहे.
आबासाहेब पारखे यांचा दुर्दैवी मृत्यू कारखान्यावर त्या ठिकाणी झाल्यानंतर या सर्व घटनेची माहिती मला मिळाल्याच्या नंतर मी ताबडतोब सरकारी दवाखान्यामध्ये गेलो, त्यांच्या रीतसर जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण केली आणि सर्व कुटुंबियांचं त्यांचं त्या दिवशी देखील मागणी होती की यांना भरीव अशी मदत त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. याच अनुषंगानं मी कारखान्याचे चेअरमन श्री शिवाजीराव जाधव साहेब यांना त्या ठिकाणी विनंती केली आणि या कुटुंबाला भरभरीत अशी मदत करावी अशी विनंती मी त्या दिवशी केली होती आणि त्यांनी देखील ठरल्याप्रमाणे त्या दिवशी जो शब्द दिलता तेवढा चेक आज आम्ही या कुटुंबाच्या त्यांच्या पत्नींकडं सुपूर्द केलेला आहे. याही पुढे त्या मुलाच्या शिक्षणासाठी किंवा मुलीच्या शिक्षणासाठी देखील काही मदत कारखान्याने करावी अशी त्या ठिकाणी मी त्यांना विनंती केलेली आहेच. सोबतच जो काही त्यांचा क्लेम रीतसर असेल तो क्लेम देखील पूर्ण करून या कुटुंबाला, दोन्ही कुटुंबाला जास्तीत जास्त मदत करण्याचा उद्देश या पाठीमागं आहे. सन्माननीय लोणीकर साहेब हे सातत्यानं ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये पाठपुरावा करत होते आणि आज देखील चेअरमन साहेबांशी स्वतः ते बोललेत, माझ्याशी देखील बोलून या ठिकाणी मला चेक वितरण करायला त्यांनी पाठवलेलं आहे. त्यामुळे निश्चित मी खात्री आहे की पारखे कुटुंब असेल, देशमुख कुटुंब असेल, त्या दोन्ही कुटुंबासोबत लोणीकर साहेबांच्या माध्यमातून एक लोकप्रतिनिधी या नात्याने भारतीय जनता पार्टी आम्ही सर्वजण ताकदीने उभे आहोत.